कोकणचा तिरुपती अशी ख्याती असलेल्या आरवली येथील श्री देव वेतोबाची आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रूपात पूजा साकारण्यात आली आहे. आरवली वेतोबा मंदिरात सध्या आषाढी सप्ताह सुरू असून विविध रूपात वेतोबाची पूजा साकारली जाते. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्रीदेव वेतोबाची श्री विठ्ठल रूपातील पूजा साकारण्यात आली आहे. वेतोबाची विठ्ठल रूपात पूजा करण्यात आलेली आहे. कोकणचा तिरुपती अशी ख्याती असलेल्या आरवली येथील श्रीदेव वेतोबाची आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रूपात पूजा साकारली आहे. आरवली वेतोबा मंदिरात सध्या आषाढी सप्ताह सुरू असून विविध रूपात वेतोबाची पूजा ही साकारण्यात आली आहे. कोकणचा तिरुपती अशी ख्याती असलेल्या आरवली येथील श्रीदेव वेतोबाची आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रूपात पूजा ही साकारण्यात आली आहे. वेतोबाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त आज इथे दाखल झालेले आहेत.